हे भगवान. बघा, हे कुसुमताईचं कसं आहे काम, आहे की नाही? याची काही गरज होती का तरी आता बघा.
फर्स्ट टाइम जर आपल्या घरी कोणी आलं असेल तर आपल्याला द्यायला भाग आहे.
हो, म्हणून काय झालं तेव्हा म्हणजे परत यायचं नाही असं.
नाही नाही, या नक्की या परत, <laughs> असं काही नाही, पण फर्स्ट टाइम जर आले तर मानपान करावा लागतो.
हो, ते आहेच की.
मग काय.
पण काय झालं तेव्हा, मी मोठी आहे, छोट्यानी नाही, मोठ्यानी करायचं असतं.
मग राहू द्या ना.
छोट्यानी नाही केलं तर रुसत नाही मोठं.
पण मग छान नाही वाटलं तुम्हाला?
वाटलं ना.
छान वाटलं की नाही तुमची लहान बहीण शिकली काहीतरी? <laughs>